एकदा मेथीच्या या अशा पद्धतीने वड्या तयार करून बघा. जर तुम्हाला मेथी आवडत नसेल ना, तर मेथीचा फक्त पराठा खाण्यापेक्षा अशा वड्या बनवून बघा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आपण मी एक जुडी मेथी घेतली होती, ती व्यवस्थित स्वच्छ निवडून घेतली आहे आणि आता ही मी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेणार आहे. ही बघा, मेथी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही आपण साईडला ठेवू. आता इकडे हिरवी मिरची, जिरे, अद्रक बारीक करून घेतलंय. इकडे बेसन पीठ घेतलंय, भांड्यात बेसन पीठ ओतून घेतलंय. आता आपण पाणी टाकून घेऊ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ बेसन पीठ. हे बघा, बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. इकडे कढई पण ठेवून घेतली आहे. कढई व्यवस्थित गरम होऊ देऊ. कढई व्यवस्थित गरम झाली आहे, तेल टाकून घेऊ आपण. तेल गरम होऊ देऊ. आपलं तेल गरम झालंय, आपण बनवलेला ठेचा टाकून घेऊ. आता मेथी पण टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण मेथी. हे बघा, मेथीमध्ये आपण आता बेसन पीठ मिक्स केलेलं टाकून घेऊ. परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेऊ. थोडीशी हळद पण टाकून घेऊ. रवा घेतलाय मी, तो पण टाकून घेऊ. तुम्ही हवं असल्यास पोह्यांचा वापर पण करू शकता. मी रवा टाकला आहे. आता सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आपलं मिश्रण व्यवस्थित घट्ट व्हायला लागलंय. थोडं 5 मिनिटं आपण मिक्स करून घेणार आहोत. एक वाफ काढून घेऊ. पूर्ण घट्ट करून घ्यायचंय आपल्याला. एक वाफ काढून घेते. हे बघा, झालंय व्यवस्थित. आता गॅस बंद करून घेते. इकडे ताटलीला तेल लावून घेते मी. आता आपण हे मिश्रण ताटलीत टाकून घेऊ. हे बघा, टाकून घेतलंय. आता हे व्यवस्थित ताटलीमध्ये पसरवून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, ताटलीमध्ये व्यवस्थित मिश्रण पसरवून घेतलंय. आता थोडीशी वरतून तीळ पण टाकून देते मी. आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे हे.
हे बघा, थंड होऊन गेलं आहे. आता आपण आपल्या आवडीच्या आकारात वड्या कट करून घेणार आहोत. या बघा, कट करून घेतल्या आहेत. इकडे तावा पण ठेवून दिला आहे, तेल टाकून घेते तव्यात. आता वड्या टाकून घेऊ आपण. आता आपण पलटवून घेऊ. हे बघा, व्यवस्थित एक बाजू मस्त भाजली गेली आहे. सर्व पलटवून घेते मी. हे बघा, एक बाजू पलटवून झाली आपली. बघू शकता किती छान कुरकुरीत भाजायचे आहेत आपल्याला, व्यवस्थित तळून घेऊ. हे बघा, आपल्या वड्या दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत भाजल्या गेल्या आहेत. आता प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. गॅस बंद करते. या बघा, आपल्या मेथीच्या वड्या बनवून तयार आहे, बघू शकतात. तुम्ही पण नक्की बनवून बघा, खूप छान होतात आणि एकदम कुरकुरीत पण अशा तळल्या गेल्या आहेत, बघू शकता एकदम कुरकुरीत झाल्या आहेत. जर तुम्हाला मेथी आवडत नसेल ना तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, रेसिपी खूप आवडेल. भेटू एका नवीन रेसिपीसोबत. बाय.